नमस्कार, Maharashtra yojana cornerमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की शासनाच्या माध्यमातून देशातील शंभर आकांक्षित जिल्ह्यासाठी सुरू करण्यात आलेली योजना म्हणजेच की आता प्रधानमंत्री धन धान्य कृषी योजना. म्हणजेच की आता केंद्र शासनाच्या योजनेची सुरुवात उद्या म्हणजेच की अकरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी होणार आहे. दिल्लीच्या पुसा इथे कार्यक्रम होणार आहे. राज्यांमध्ये पुणे जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या पुणे कार्यालयामधून एक कार्यक्रम होणार आहे. राज्याचे कृषी मंत्री तिथे उपस्थित राहणार आहे. देशाच्या पंतप्रधान हस्ते महत्त्वाच्या योजनेसाठी सुरुवात केली जाणार आहे. म्हणजेच की आता पुढील पाच वर्ष सहा वर्ष ही योजना देशभरामध्ये राबवली जाणार आहे. शंभर जिल्ह्यांचा समावेश करण्यात या ठिकाणी आलेला आहे. म्हणजेच की आता ज्यामध्ये अकरा मंत्र्यांच्या मंत्रालयाच्या जवळपास छत्तीस योजना या देशातील या शंभर जिल्ह्यांसाठी राबवण्यात येणार आहे. म्हणजेच की आता महाराष्ट्रामधून यांच्यामध्ये दुसरा क्रमांक अर्थात म्हणजेच की नऊ जिल्हे निवडायला आलेले आहे. यांच्यामध्ये आपण बघणार आहोत की धुळे, रायगड, पालघर, छत्रपती संभाजीनगर, बीड असेल, नांदेड, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली असे नऊ जिल्हे यांच्यामध्ये समाविष्ट करण्यात आलेले आहे. या योजनेचा लाभ दिला जाणार आहे. म्हणजेच की आता पीक कर्ज असतील यांच्या अंतर्गत नैसर्गिक शेतीचे दिले जाणारे प्राधान्य असेल, पिकाच्या काढणीनंतर गोदामाची स्थिती असेल व त्यांच्यासाठी आवश्यक असलेल्या बाबी असतील, पायाभूत सुविधांचा निर्मिती असतील, अशा वेगवेगळ्या अतिशय महत्त्वपूर्ण छत्तीस योजनांच्या या जिल्ह्यांचा कायापालट करण्यासाठी केला जाणार आहे. किमान क्रेडिट कार्डची उपलब्धता असेल, म्हणजेच क्रेडिट कार्ड असेल किंवा कर्जाची उपलब्धता असेल, यामध्ये म्हणजे की एफ एस जसे काही फळ विमा असेल व शेतीतील असतील यांच्यावरती प्रक्रिया उद्योग असतील व शेतकऱ्यांना प्रोत्साहित करणं, पिकाचा पीक पद्धतीचा बदल असेल, सिंचन व्यवस्था असेल, लागणारे यांत्रिकीकरणाच्या सुविधा असतील, अशा सर्व सुविधा या शेतकऱ्यांना उपलब्ध देण्यासाठी आता चोवीस हजार कोटी रुपयाचा निधी येत्या सहा वर्षासाठी या शंभर जिल्ह्यांसाठी शेतकऱ्यांसाठी वापरला जाणार आहे. याच योजनेची सुरुवात उद्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते केली जाणार आहे. लवकरात लवकर या योजना पोर्टलच्या माध्यमातून राबवल्या जाणार आहे व डायरेक्टली शेतकऱ्यांना कशा प्रकारे लाभ दिला जाणार या संदर्भातील अधिकृत राज्य शासनाच्या जी काही मार्गदर्शक सूचना केल्या जातील लवकरच निर्गमित केल्या जाणार आहे व यांच्या माध्यमातून महाराष्ट्रातील नऊ जिल्ह्यांचा यामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. म्हणजेच की आता सूचना आल्यानंतर तशा माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि उद्या जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी या योजनेच्या उद्घाटनाच्या कार्यक्रमाला उपस्थित राहावं. यांच्यामधील वेब पोर्टलची लिंक देण्यात आलेली राजस्थानच्या माध्यमातून कृषी मंत्र्यांच्या माध्यमातून उप या संचासाठी शेतकऱ्यांना उपस्थित राहणं आवाहन केलं जात आहे. धन्यवाद.